तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्र राज्यातील सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीमध्ये दिवसेंदिवस कांदा दरात चांगलाच बदल बघायला मिळत आहे. चला तर बघूया आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांदा बाजार भावात काय बदल झाला आहे तो. तर मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. चला तर बघूया, बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे लाल. तर लाल कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये मित्रांनो आज आवक आलेली आहे 44,821 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत असून कमीत कमी दर आज सोलापूर बाजार समितीमध्ये 100 रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच मित्रांनो सरासरी भाव 1250 रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर आज जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा 3000 रुपये प्रति क्विंटल इतका भाव आहे. तर हे होते सोलापूरचे आजचे कांदा बाजार भाव.